हिंदी चित्रपटसृष्टीत काम मिळवण्यासाठी नशीब असावं लागतं असं म्हटलं जातं. नशिबाने दगा दिला तर हिंदी चित्रपटसृष्टी निष्ठुर होत एखाद्याला प्रवाहातून कसं बाहेर फेकते याचं जिवंत उदाहरण म्हणजे अभिनेत्री सिम्पल कपाडिया. एकीकडे बहीण डिंपल कपाडिया यशाची शिखरं चढत असताना तिची बहीण मात्र जीवापाड मेहनत करूनही यश संपादन करू शकली नाही. 15 ऑगस्ट सिम्पलचा जन्मदिवस असतो. 15 ऑगस्ट 1958 रोजी मुंबईत जन्मलेल्या सिम्पल कपाडिया यांना दोन मोठ्या बहिणी आणि एक भाऊ आहे. सिम्पलच्या डिंपल आणि रीमा कपाडिया या दोन्ही बहिणी Bollywood इंडस्ट्रीशी संबंधित होत्या. यातील रीमा कपाडियाचं वयाच्या 24व्या वर्षी ड्रग्जच्या ओव्हरडोजमुळे निधन झालं. डिंपल कपाडियाच्या अभूतपूर्व यशामुळे आणि विवाहामुळे अनेक चित्रपट निर्मात्यांनी सिम्पल यांच्यामध्ये नवीन अभिनेत्री शोधली. 1977 साली वयाच्या 18व्या वर्षी शक्ती सामंत यांच्या Anurodh चित्रपटातून तिचा मेव्हणा राजेश खन्ना यांच्यासोबत चित्रपटसृष्टीत तिने पदार्पण केलं. जितेंद्र, विनोद मेहरा आणि नीतू सिंग यांच्यासोबत बासू चटर्जी यांचा चक्रव्यूह हा तिचा दुसरा चित्रपट. त्यानंतर एहसास, मनपसंद, लूटमार, शाका, जमाने को दिखाना है, परख, Dulha Bikta Hai, Jeevandhara, तुम्हारे बिना, हम रहे ना हम, रेहगुजार आणि प्यार के दो पल या चित्रपटांमधून तिने अभिनय केला. चित्रपटसृष्टीतील सुरुवात आश्वासक होऊनही सिम्पलची अभिनय कारकीर्द फारशी बहरली नाही. 10 वर्षांच्या अभिनय कारकिर्दीत सतत संघर्ष करूनही यश मात्र हाती लागलं नाही. दरम्यान सिम्पल कपाडिया हिने 1992मध्ये शीख सरदार राजिंदर सिंह शेट्टीशी लग्न केलं. पण हे लग्न फार काळ टिकलं नाही. त्या काळात सिम्पल कपाडियाच्या अफेअरच्या बातम्या तिच्या चित्रपटांपेक्षा जास्त चर्चेत होत्या. चित्रपट निर्माते टुटू शर्मा, अभिनेता शेखर सुमन आणि बी टाऊनचा खलनायक रणजित यांच्यासोबत तिचं नाव जोडलं जात होतं. सिम्पलने 80च्या दशकात मनोज कायतीशी लग्न केल्याचा दावाही अनेकांनी केला. या दाम्पत्याला करण हे एकमेव अपत्य होतं. यानंतर अभिनय सोडून सिम्पल कपाडिया डिझायनिंगकडे वळली आणि कॉस्च्युम डिझायनर बनली. इथे मात्र तिचं नशीब उजळलं. वेशभूषा डिझायनर म्हणून तिचा पहिला चित्रपट 1987मधील मुकुल आनंद यांचा इन्साफ होता. त्यानंतर तिने शहजादे, दृष्टी, अजुबा आणि डर या चित्रपटांची वेशभूषा डिझाईन केली. वेशभूषा डिझायनर म्हणून तिच्या कारकिर्दीचं शिखर म्हणजे रुदाली या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट वेशभूषा डिझायनरचा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार तिला मिळाला. या चित्रपटासाठी तिने केलेल्या वेशभूषेमुळे तिला सर्वोत्कृष्ट वेशभूषेसाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला.
ग्रामीण राजस्थानी पार्श्वभूमीवर आधारित चित्रपटाच्या कथेला त्यांनी कशाप्रकारे सुंदरपणे पूरक केलं यासाठी त्यांचं कौतुक करण्यात आलं. त्यानंतर तिचे उल्लेखनीय काम म्हणजे चाची 420. यात सिम्पलने कमल हसनच्या पात्रासाठी वेशभूषा तयार केली होती. पुरुष आणि स्त्री या दोन्ही पात्रांसाठी तिने केलेली वेशभूषा, खास करून चाचीसाठी नऊवारी पातळ आणि बिंदी यामुळे कमल हसनच्या व्यक्तिमत्वात झालेला बदल प्रेक्षकांना प्रभावित करून गेला. याशिवाय बरसात, घातक, जान, अजय, जब प्यार किसी से होता है, इंडियन, कसम, 23 March 1931, Shaheed, Rok Sako To Rok Lo, Socha न था, नक्शा या चित्रपटांकरता तिने वेशभूषा साकारली होती. वेशभूषा साकारताना भूमिकांचे बारकावे समजून घेतल्यामुळे तिने अमिताभ बच्चन, डिंपल, बॉबी देओल, कमल हसन, सनी देओल, तब्बू आणि प्रियंका चोप्रा यांच्यासह Bollywood मधील काही मोठ्या नावांसाठी वेशभूषा तयार केली. यात तिने केवळ सौंदर्यशास्त्रापुरता विचार न करता एकंदर कलावंतांच्या व्यक्तिमत्वाचा विचार करून त्यांच्या पोशाखाद्वारे भूमिका जिवंत करण्याचा प्रयत्न केला होता. डिझायनर म्हणून सिम्पलची कारकीर्द चमकली, पण नशिबाने तिला दगा दिला. यश हाती येत आहे असं वाटत असताना तिला कॅन्सरने गाठलं. या आजाराने तिला एवढं ग्रासलं, यातच तिचं 10 नोव्हेंबर 2009ला निधन झालं. सिम्पलला राजिंदर सिंग सेट्टीपासून करण कपाडिया हा मुलगा झाला. 2006मध्ये तिला कर्करोगाचं निदान झालं होतं, परंतु 10 नोव्हेंबर 2009 रोजी तिच्या अकाली निधनापर्यंत ती दृढनिश्चयाने चित्रपटसृष्टीत कार्यरत होती. सिम्पलला भावपूर्ण श्रद्धांजली.